बीडमधील गोविंद बर्गे प्रकरणात धक्कादायक बातमी समोर आली आहे. बीडमधील उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी जसजशी पुढे सरकत आहे तसतसे अनेक धक्कादायक खुलासे आता समोर येत आहेत. एकेकाळी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्तीपैकी एक असलेले माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येने सर्वांनाच धक्का बसलाय. सुरुवातीला ही आत्महत्या वाटत असली तरी आता यामागे घातापाताचा संशय बळावतोय. पोलिसांच्या हाती आता नवनवीन माहिती लागल्याने या प्रकरणातील गुंतागुंत वाढत आहे. यानंतर आता जेव्हा पोलिसांनी पूजा गायकवाडची चौकशी सुरू केली आहे त्यानंतर पूजा ही पोपटासारखी अनेक धक्कादायक खुलासे पूजाने पोलिसांसमोर केल्याचं समोर येतंय. लुखामसला गावचे उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. लोककला केंद्रातील पूजा गायकवाड हिनं बोलणं बंद केल्याने बर्गे यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं आतापर्यंतच्या तपासावरून स्पष्ट होतंय. पण तपासामध्ये अजूनही काही गंभीर बाबी पोलिसांच्या निदर्शनास आल्यात. त्यामुळे पूजा गायकवाडची आता मोठी अडचण होणार आहे. पूजाने पोलिसांना जबाब देताना गोविंद बर्गे यांच्याशी प्रेमसंबंध असल्याची कबुली दिली आहे. तसेच गोविंदचे इतर महिलाबरोबरही संबंध असल्याने तिने सांगितले आहे. त्यामुळे त्या चार महिला नेमक्या कोणत्या आहेत? गोविंद बर्गे याच्या भाच्याने माझा मामा दारू पित नव्हता, मग गाडीमध्ये दारू कुठून आली? गाडीतलं डिझेल का संपलं होतं? गाडीची बॅटरी का उतरली होती? तसेच गाडीमध्ये तीस ते पन्नास लाख रुपयांची रोकड होती, ती कुठे गेली? असे अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित केलेत. त्या दृष्टीने देखील पोलिसांचा तपास सुरू आहे. मात्र अजूनही एक गंभीर प्रश्नाचे उत्तर पोलिसांना मिळालेलं नाही. काय आहे तो गंभीर प्रश्न आणि पोलीस तो कशा पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत? पूजाने पोलिसांना दिलेल्या कबुलीत आणखी काय धक्कादायक आरोप केले आहेत? तसेच ती बंदूक कोणाची होती ज्याने सरपंचांनी स्वतःचा जीव घेतलाय? कोण आहेत त्या चार मैत्रिणी? याबद्दल सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोलापूरच्या माढा तालुक्यातील सासुरे गावामध्ये गोविंद बर्गे यांचा मृतदेह एका बंद कारमध्ये नऊ सप्टेंबर रोजी आढळून आला होता. त्यानंतर वैराग पोलिसांनी कुटुंबियासमोर ही गाडी उघडून पाहिली असता बर्गे यांच्या डोक्यातून गोळी आरपार गेल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी स्वतःहून गोळी मारून घेतली असा प्राथमिक अंदाज पोलिसांना आहे. मात्र या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेत. त्यामध्ये गोविंद यांनी ज्या बंदुकीचा वापर केला ती बंदूक अनधिकृत असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. आता ही बंदूक कुठून आली याचा शोध पोलीस घेत आहेत. त्यासाठी त्याचे गोविंदचे कॉल डिटेल्स तपासणं सुरू केले आहेत. घटनेच्या अगोदर गोविंद कोणाकोणाच्या संपर्कामध्ये होता, त्याला ही बंदूक कोणी दिली, बंदूक देण्यामागे कोणाचा काही उद्देश होता का, सर्व माहिती जाणून घेऊयात. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार गोविंद बर्गे यांनी पूजा गायकवाडला पाण्यासारखा पैसा, म्हणेल तो दागिना, कला केंद्र सुरू करण्यासाठी आठ लाख रुपये, बार्शी तालुक्यामध्ये दीड गुंठ्याचा प्लॉट, दीड लाखांचा मोबाईल, भावाला महागडी बुलेट, शिवाय त्याला सुद्धा एक मोबाईल, तिच्या आईला सासुरे गावामध्ये बांधून दिलेलं घर, तिच्या नातेवाईकाच्या नावावर तीन एकर विकत घेतलेली शेती हे सगळं प्रेमामध्ये अखंड बुडालेल्या गोविंद बर्गे यांनी पूजाला दिलं होतं. मात्र पूजाचं या सगळ्यांनी मन भरलं नव्हतं. तिचा जीव अडकला होता तो गोविंदच्या गेवराईमधल्या बंगल्यामध्ये आणि पाच एकर जमिनीत. एखाद्या चित्रपटाला लाजवेल अशी गोष्ट आणि प्रेमाला लाजवेल असा व्यभिचार. सोलापूरमध्ये बीडच्या गेवराईमधील माजी उपसरपंचांना स्वतःला संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आता या घटनेमध्ये गोविंद बर्गेच्या मेहुण्याने आणि मित्राने धक्कादायक खुलासे केले आहेत. त्यामुळे या घटनेला वेगळं वळण मिळण्याची शक्यता आहे. ते खुलासे नेमके काय आहेत, शिवाय पूजा पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे, तिच्या चौकशीत नेमकं काय समोर येतंय, सगळं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. मी पूजाला माझ्या बायकोपेक्षा जास्त जीव लावलाय, कितीतरी पैसे दिलेत, सोनं नाणं घेऊन दिलंय, एवढं करून देखील ती शेतजमीन घेऊन दे किंवा बंगला नावावर कर, ते नाही केलं तर ती माझ्या विरोधात अत्याचाराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत आहे. मला खूप जास्त मानसिक त्रास देते, मी खूप निराश झालेलो आहे. हे शब्द आहेत गोविंद बर्गे यांचे. स्वतःला संपवण्याच्या अगोदर गोविंद यांनी आपले मित्र चंद्रकांत शिंदे यांना हे बोलून दाखवलं होतं. पूजा त्यांच्याशी बोलत नाही म्हणून ते प्रचंड तणावात होते, पण याच तणावात ते किती मोठं पाऊल उचलतील याची चंद्रकांत शिंदे यांना कल्पना देखील नव्हती. गोविंद यांनी पूजाच्या प्रेमात तिच्यावर पाण्यासारखा पैसा खर्च केला होता. पूजा गायकवाड हिच्यासोबत गोविंद बर्गे यांचे प्रेमसंबंध सुरू असताना गोविंद यांनी पूजाच्या नातेवाईकांच्या तसेच तिच्या फोनपेवर अनेकदा पैसे दिले होते. पूजाने स्वतःकरता महागडा मोबाईल व तिच्या भावासाठी देखील महागडा मोबाईल, बुलेट गाडी सुद्धा गोविंद यांच्याकडून घेतली होती. सासुरे येथील पूजाच्या आईचं असलेलं पत्र्याचं घर आर सी सी बांधकाम करून आणि पी ओ पी करून दिलं होतं. तिने तिची पारगाव येथील कला केंद्रामध्ये असलेल्या मावशीच्या नावानं मागील पाच महिन्यापूर्वी वैराग येथे दीड गुंठ्याचा प्लॉट देखील घेतला होता. गोविंद बर्गे यांनी पूजाच्या नातेवाईकाच्या नावावर तीन एकर शेत जमीन देखील घेऊन दिली होती. पण इतकं सगळं देऊन सुद्धा पूजाचा हव्यास संपत नव्हता. शिवाय गोविंद यांचे मेहुणे लक्ष्मण चव्हाण यांच्या म्हणण्यानुसार माझे भाऊजी गोविंद यांनी गेवराईमध्ये मोठा बंगला बांधला होता. तो बंगला पूजा हिला गोविंद यांचे मित्र चंद्रकांत शिंदे यांच्या समक्ष दाखवला होता. गेवराई येथील हा बंगला पूजाला खूप आवडला. पूजाने त्या बंगल्यामध्ये दोन दिवस मुक्काम केला. हा बंगला माझ्या नावानं कर असा तगादा पूजाने गोविंद यांच्याकडे लावला. परंतु गोविंद बर्गे यांनी तुला दुसरं घर घेऊन देतो, पण हा बंगला मी तुझ्या नावावर करू शकत नाही, कारण ते माझ्या पत्नीस वडिलांना माहिती झाल्यास भावकीत माझी अब्रू जाईल असं सांगितलं होतं. तरी सुद्धा पूजा माझे भाऊजी गोविंद यांना बंगला नावावर करून देण्यासाठी सारखा तगादा लावत होती. याबाबत मला भाऊजी गोविंद यांनी फोनवर एक दोन वेळेस सांगितलं देखील होतं. पूजा गायकवाड हिने काही दिवसापूर्वी गोविंद बर्गे यांना पंधरा सप्टेंबर पर्यंतची तारीख दिली होती.
पंधरा सप्टेंबर रोजी माझा वाढदिवस आहे, त्यापूर्वी तुम्ही गेवराई येथील नवीन घर माझ्या नावावर करा किंवा सासुरे गावामध्ये माझ्या भावास पाच एकर शेती घेऊन द्या, ते दिलं तरच मी तुझ्याशी बोलणार आहे, असं केलं नाही तर मी तुमच्यावर अत्याचाराचा खोटा गुन्हा दाखल करेन, तुमची बदनामी करेन, अशा प्रकारची धमकी दिली होती. दरम्यान स्वतःला संपवण्याच्या काही वेळ अगोदरच पारगाव येथील तुळजाभवानी कला केंद्रात गोविंद बर्गे हे पूजाला भेटण्यासाठी गेले होते. मॅनेजरला पूजाला भेटायचं असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र पूजासोबत भेट होऊ शकत नसल्याने त्यांनी शेवटी पूजाच्या मैत्रिणीला फोन केला. शेवटी तिथेही संपर्क झाला नाही, त्यामुळे ते पूजाच्या आईला भेटण्यासाठी थेट तिच्या घरी पोहोचले. मात्र पूजासोबत बोलणं होऊ शकत नसल्याने शेवटी त्यांनी स्वतःला संपवून घेतलं. दरम्यान गोविंदनं स्वतःला संपवलं त्यावेळी पूजा ही तुळजाभवानी सांस्कृतिक कला केंद्रामध्येच होती असं देखील तपासातून समोर आलंय. हे कला केंद्र पारगाव येथून पाच किलोमीटर अंतरावर आहे. पिंपळगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असलेल्या या कला केंद्राला ग्रामपंचायतचा परवाना नाही असं देखील समोर आलंय. मात्र या कला केंद्राचा परवाना सतरा जून दोन हजार पंचवीस रोजीच रद्द करण्यात आल्याचं पत्र वाशीचे तहसीलदार प्रकाश मेहत्रे यांनी दिलं होतं. वाशी ठाण्याच्या पोलिसांनी या कला केंद्राला अचानक भेट दिली असता त्या केंद्रामध्ये नियमाचं उल्लंघन होत असल्याचं अहवालात म्हटलंय. कला केंद्राच्या आवारात मद्य विकलं जात होतं. पारंपरिक वाद्यांऐवजी डीजेवर नाच केला जात होता असं त्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांनी जून दोन हजार तेवीस मध्येच केंद्राचा परवाना रद्द केल्याचे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना कळवलं होतं. गाडीत असलेल्या रोख रकमेबाबत बोलताना पोलीस निरीक्षक कुंदन गावडे म्हणाले, गाडी आम्ही नातेवाईकासमोरच उघडली, त्यावेळी गोविंदा यांच्या खिशामध्ये नऊशे रुपये मिळून आले होते. या घटनेनंतर पूजा गायकवाड हिची देखील बाजू आता समोर आली. तिच्या म्हणण्यानुसार गोविंदचे आणखी मुलींसोबत संबंध होते, त्यामुळेच मी त्याच्यासोबतचे संबंध तोडले होते. पूजाच्या या जबाबानंतर पोलिसांनी चार जणींची चौकशी केल्याची माहिती मिळते. त्यांच्या चौकशीमध्ये या प्रकरणाला अजून वेगळं वळण मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पूजा पोलिसांना म्हणाली, आपला या प्रकरणामध्ये काहीच संबंध नाही. मी गोविंदला चुकीच्या मार्गावरून दूर नेण्याचा प्रयत्न केला. गोविंद घरच्यासोबतही विचित्र वागत होता. तोच मला गेल्या काही दिवसापासून त्रास देत होता, म्हणूनच मी त्याच्यासोबतचे सर्व संबंध संपवून टाकले होते, असंही तिने आपल्या बचावात म्हटले आहे. दरम्यान पूजा कोण आहे हे शोधण्यासाठी तिच्या इन्स्टा अकाउंटवर लोकांच्या उड्या पडल्यात. तिच्या रील सध्या व्हायरल होत आहेत. तिच्या फॉलोअरच्या संख्येमध्येही वाढ झालेली पाहायला मिळते. दरम्यान गोविंद बर्गे यांना बंदूक कोणी पुरवली त्या व्यक्तीचं नाव पुढे आलं तर अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे. मराठवाड्यात कलेच्या नावाखाली लूटमारीचे अड्डे नवे नाहीत. विशेषतः धाराशिव, बीड आणि सोलापूर या भागामध्ये अशा कला केंद्राची संख्या झपाट्याने वाढली आहे. अशाच एका कला केंद्राच्या जाळ्यामध्ये अडकून बीडचे माजी सरपंच गोविंद बर्गे यांनी आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं आणि नर्तकीच्या नादामध्ये स्वतःचा जीव गमावून बसले.
या मृत्यूला जबाबदार म्हणून पूजा गायकवाडला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पण पूजा दिसायला जितकी भोळी दिसते त्यापेक्षा तिचं काम भयानक आहे. शिवाय पूजाने दिलेल्या जवाबात गोविंदच्या इतर मैत्रिणी कोण, तहसीलदारांनी परवाना रद्द केल्याच्या नंतरही ते केंद्र सुरूच कसं काय होतं, यामध्ये दोषी कोण आहे, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.